सामान गड किल्ला व तिलारी परिसर पर्यटनदृष्ट्या विकसित करावेत. पावसाळी अधिवेशनात आमदार शिवाजीराव पाटील यांची विधिमंडळात मागणी. स्थानिक अर्थव्यवस्था, रोजगार व पर्यावरणपूरक पर्यटनाला मिळणार चालना.
गडहिंग्लज तालुक्यातील सामान गड किल्ला आणि चंदगड तालुक्यातील तिलारी परिसर ही दोन्ही स्थळं ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेली असून त्यांचा पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी विधिमंडळात औचित्याच्या मुद्द्यावरून विशेष मागणी करण्यात आली. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी ही मागणी विधानभवनात केली. सामानगड हा महाराष्ट्र शासनाच्या कार्यक्षेत्रात येणारा ऐतिहासिक किल्ला असून त्याची दुरुस्ती, संवर्धन आणि पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी विशेष निधीची गरज आहे. हा किल्ला रोजगार निर्मितीच्या दृष्टीनंही स्थानिकांसाठी उपयुक्त ठरू शकतो, असं विधानसभेत स्पष्ट करण्यात आलं. दुसरीकडे चंदगड तालुक्यातील तिलारी परिसर पर्यटनाच्या दृष्टीनं अफाट संधी असलेला असून यासाठी शासनानं नऊ पूर्णांक पस्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. मात्र तो निधी अपुरा असल्यानं वाढीव निधी तातडीनं मंजूर करण्याची मागणी पाटील यांनी केली. विशेषतः तिलारी धबधबा, रातोबा पॉइंट, लष्कर पॉइंट, स्वप्नवेल पॉइंट ही स्थळं पर्यटन आराखड्यात समाविष्ट करून त्या ठिकाणी संरक्षण भिंत, सौंदर्यीकरण, पर्यटक सुविधा केंद्र, शौचालय, रस्ते, सुरक्षित वाहतूक व्यवस्था, पार्किंग आणि माहिती फलक आदी मूलभूत सुविधा निर्माण करण्यावर भर देण्यात आला. या भागातील पर्यटन विकासाच्या माध्यमातून स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना, रोजगार निर्मिती, संस्कृतीचा प्रसार आणि पर्यावरणपूरक पर्यटनाला प्रोत्साहन मिळेल, असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.